मनुष्याने कसं जीवन जगावं हे सुभाषितकार एका श्लोकामध्ये सुंदर प्रकारे वर्णन करतात. प्रथमे नार्जिता विद्या, द्वितीये नार्जिता धनः, तृतीये नार्जिता पुण्य, चतुर्थी किम करिष्यसी. प्रथम वर्गामध्ये सुभाषितकार सांगतात की मनुष्याने वयाच्या पंचवीसव्या वर्षापर्यंत ज्ञान प्राप्त करावं, विद्या प्राप्त करावी. पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत मनुष्याने धन कमवावं. परंतु ते धन कमवत असताना मनुष्याने कसं धन कमवावं? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तम असणारं धन मनुष्याने कमवावं. पंचेचाळीस ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत मनुष्याने पुण्य कमवावं, भगवंताचं नामस्मरण करावं, भगवंताचं चिंतन करावं. आणि जर ह्या गोष्टी केल्या नाहीत तर सुभाषितकार सांगतात की चौथ्या टप्प्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मनुष्याने योग्य रीतीने योग्य पद्धतीने जीवन जगा. रामकृष्ण हरी.